बाजूबंदाच्या जोड्या अंगात दाटल्या, चुड्यानी पाटल्या राधाबाईला घालाव्या वाटल्या. चुड्यानी पाटल्या राधाबाईला घालाव्या वाटल्या. चुड्यानी पाटल्या राधाबाईला घालाव्या वाटल्या.
चुड्यानी पाटल्या राधाबाईला घालाव्या वाटल्या.
बाजूबंदाच्या चुड्या अंगात दाटल्या, बाजूबंदाच्या चुड्या अंगात दाटल्या.
चुड्यानी पाटल्या राधाबाईला घालाव्या वाटल्या. चुड्यानी पाटल्या राधाबाईला घालाव्या वाटल्या.
चुणू चुणू बाई घुंगरू बाजूबंदाला वाजत, गळ्यातल्या गळसरीच मोती मान्याला साजत.
गळ्यातल्या गळसरीच मोती मान्याला साजत. गळ्यातल्या गळसरीच मोती मान्याला साजत.
कुणी नाकात नथण्या घातल्या, कुणी कानात बुगड्या टोचल्या. चुड्यानी पाटल्या राधाबाईला घालाव्या वाटल्या. चुड्यानी पाटल्या राधाबाईला घालाव्या वाटल्या.
चुड्यानी वाटल्या राधाबाईला घालाव्या वाटल्या. चुड्यानी वाटल्या राधाबाईला घालाव्या वाटल्या.
हे वाकड्या, अरे हा पेंद्या कुठे आहे रे? तो दिसला का? अरे हा बघ, बघ.
पेंद्या?
अरे पेंद्या.
हो.
पेंद्या?
हा.
काय बघतोस?
गवळणी बघतोय रे.
अगं पोरीनो,
ए सुदामा, पेंद्या कुठे गेला?
हा कोण गो सोडतू?
अरे मोटू.
अरे हा कोण हाय तरी कोण रे?
अरे मावशी, हा पेंद्या.
पेंद्या होय?
हा.
ना तुझी ओळख ना पाळख. माझ्या पोरींना काय रे पोरी बोलतोस तू?
So beautiful, so elegant.
अगं मावशी, तो म्हणतोय गवळणी खूप सुंदर आहेत.
असं आहे का?
मग? अरे पोरींना बोला रे पेंद्या. मला काय बोलशील रे?
You are so काला, so काला, just looking
अरे वाकड्या, काय म्हणतो मावशीला तू?
ये माकडा.
अरे बेटा बडबड करत असतो रे हा.
मावशी ते जाऊ दे, तुझं नाव सांग ना.
अरे मलाच माहिती नाही रे माझं नाव.
हे प्रभू कृष्ण प्रेमानंद जगन्नाथ, ए आंखों से पानी आया,
अरे अकुलचे पाणी आ गया, कैसा आ गया?
आंखों से आ गया.
अरे काय झालं बघ तरी बघ. अरे काय झालं काय?
मावशी ते जाऊ दे, खरं तुझं नाव सांग ना.
माझं नाव ना गंगूबाई रे.
अरे रे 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 गंगूबाई, जुन्या काळातली नावच
म्हातारी बाई मी. मग गंगूबाई असणार तर काय असणार रे?
ते जाऊ दे सगळं, तुझा इन्स्टाचा आयडी दे ना.
इन्स्टाच आयडी?
दे ना,
अरे वसाड्या, इंस्टाच्या आयडी काय मागतोस?
अरे म्हाताऱ्या माणसाकडे कुठं इन्स्टा असणार रे असणार?
ए,
बघ तरी पण चुकून असलं तर
अरे म्हातारी बाई ती.
तिचं कसं आयडिया असेल?
असं काय रे हा?
बघ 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 ना.
अगं मावशी, तुझं आहे का आयडी?
तसं पण नवरा माझा ओपन करून दिला नाही.
मावशीला शातीर आहे,
नाही असं नाही.
काय सांगतोय?
तुला माहित आहे. दे जरा बघू दे, माझ्या लक्षात राहू दे ना.
ओपन करून दिला पण
ठीक आहे जाऊ दे, पण तुझा आयडी मला सांग तरी.
तुला काय सांगेन, पाटील मग भेट मला, तुला आयडी सांगते बरोबर.
ठीक आहे ठीक आहे जाऊ दे, पण रात्री 10 नंतर येशील ना ऑनलाईन?
चल चावट कुठचा.
ठीक आहे जाऊ दे.
ए वाकड्या, काय पण काय बोलतोस तू?
ए चला पोरीनो, चला चला.
ये
हे तू बोलवलंस कशाला?
अरे वाकड्या, ते मावशीला तू काय विचारतोयस?
मग कोणाला विचारायचं?
ती राधा आहे बघ, राधा तिथे, राधेला विचार,
अगं राधा दिसते सुंदर, तिला विचार.
राधेला विचारायचं?
राधेला विचार.
मी मावशीला विचारतोय.
अरे मावशीला काय नाही भेटणार.
ए राधे जरा पुढे ये ना.
काय रे पेंद्या,
ए सुदामा तू पण ये. ही विचारते बघ काय रे,
काय काय झालं काय? अरे सांग ना मग काय झालं ते.
तू सांग, मला लाज वाटते.
अरे तू एवढा गड्यासारखा गडी, तुला लाज कसली वाटते?
लाज वाटते, मी पोरीची बोलत नाही.
अरे आता काय बोललास?
बोल तरी पण तू.
अगं राधे, तुम्ही आल्यात तर तुम्ही जाणार कुठे?
आम्ही आले गोकुलातून, जाणार मथुरेला.
अगं राधे, 12 मार्गाचा एक मार्ग आम्ही तो उभा आहोत.
आम्ही दुसऱ्या मार्गाने जाऊ.
अरे अगं राधे, देवांचा कायदा आहे तसा, तो थांबावा लागेल.
ठीक आहे पोरीनो, आपण थांबल्या म्हणून बसूया.
वाकड्या जाऊया का आपण? गवळणी बाटल्या आता पालावरती.
आपण देवबाप्पाला सांगूया बसल्या म्हणून.
ठीक आहे ठीक आहे, चालेल मग जाऊया मग.
चला हा चल.